नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, भरपूर काही कमेंट आल्यात, तर मी कमेंट वरती बोलणार आहे. तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर देणं पण गरजेचं आहे आणि काही कमेंट अशा असतात की त्यांचं उत्तर कमेंटमध्ये मी नाही देऊ शकत. तर हे बघा, हा एक ब्लाऊज द्यायचा आहे मला, खूप दिवस झालाय पेंटिंग पडलेला आहे. त्या ताईं त्या ताईंनी समजून घेतलंय, कारण तुम्हाला जसं माहिती आहे घरात काही ना काही अडचणी चालू आहेत, त्यामुळे ब्लाऊज देणं झालं नाही. तर सॉरी म्हणून ताईंना, तर मलाच कसं तरी वाटतंय. आणि तुम्ही काम बघू शकता, भरपूर काम आहे. आता काही करून मला ऍडजस्ट करून हे ब्लाऊज द्यायचे. तर तर हे बघा, हा एक ब्लाऊज आहे. हा ह्या साडीवरचा ब्लाऊज काढलाय, अस्तर काढलाय. हा ह्या साडीवरचा अस्तर काढून ठेवलाय आणि बघा ब्लाऊज पीस आहे. तर हा आहे, हा ब्लाऊज आहे. तर आता हे डिझाईनचा ब्लाऊज आहे, हा सिंपल आहे आणि हा फुगाबाई आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही आम्हाला फुगाबाई वगैरे दाखवा. तर टेन्शन घेऊ नका, थोडासा वेळ द्या मला, तुम्हाला सगळ्या डिझाईन वगैरे पण दाखवीन, फुगाबाईची कटिंग स्टिचिंग पण दाखवीन. ही एक साडी आहे, याच्यामधला पण ब्लाऊज आहे, हा पण शिवायचा आहे. हा पण साधा सिंपल आहे, कारण असं होतं की तुम्ही म्हणतात की ताई आम्हाला डिझाईनचे ब्लाऊज दाखवा, पण काय होतंय की सध्या सगळ्याला कंटाळा आला डिझाईन घालून, त्याच्यामुळे जास्त डिझाईनचे ब्लाऊज येत नाही. तर हे ब्लाऊज असल्यामुळे मला आता वेळ पण मिळत नाही की तसा व्हिडिओ बनवायला डिझाईनचा. तरी मी प्रयत्न करीन आणि तुमच्या कमेंट वरती पण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करीन. थोडस टाइम लागल पण व्हिडिओ येतील, टेन्शन घेऊ नका. तर बऱ्याच ताई म्हणतात की रोज व्हिडिओ टाकत जा ताई, तर खूप प्रयत्न करते मी मनापासून की रोज व्हिडिओ यायला पाहिजे आणि करीन प्रयत्न. तर तुम्ही असा सपोर्ट करा. आता तुमच्या कमेंटचं मला उत्तर द्यायचंय, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आणि ब्लाऊज पण दाखवायचे होते तुम्हाला. तर चला मी आता कमेंट वाचते आणि कमेंटचा रिप्लाय देते. तर सर्वप्रथम वैशाली ताई आहेत, त्या म्हणतात की माझा पुढचा गळा गोल येत नाही ताई, तर सांगा काय करायचं. तर ताई मी भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले, त्याच्यामध्ये दाखवले की कटोरी ब्लाऊज असू द्या, फोर टक्स असू द्या किंवा वन टक्स असू द्या, प्रिन्सेस कट ब्लाऊज असू द्या, पुढचा गळा ब्लाऊज स्टिचिंग करता वेळेस कसा कट करायचा रील्स पण बनवलेले आहेत. तर तुम्ही आपल्या Savita t fashion channel मध्ये गेल्यानंतर व्हिडिओ नाव येतं, त्या व्हिडिओ मध्ये जायचंय चॅनल ओपन केल्यानंतर, आणि व्हिडिओ मध्ये गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. जर व्हिडिओ तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही मला परत कमेंट करा, त्याच्यावरती मी परत व्हिडिओ बनवीन. तर दुसरी कमेंट आहे, आयडीचं नाव आहे शिवा, पण त्या ताई आहेत का जेंट्स आहेत ते माहिती नाही, त्यांनी कमेंट केली आहे. कारण कधी कधी काय होतं, आयडीचं नाव आहे ते जेंट्सचं नाव असतं आणि मग मी रिप्लाय देते तेव्हा मी ताई बोलते आणि मग गैरसमज होतो की मी जेंट्स आहे, असं झालंय माझ्यासोबत. तर तुम्ही ज्यावेळेस कमेंट करता त्यावेळेस तुमचं नाव त्याच्यामध्ये टाकत जा की मी अमके अमके आहे आणि मी माझं नाव हे आणि कमेंट लिहित जा तुमची काय असेल ती, मग मी तुम्हाला त्याच्यावरती उत्तर देत जाईल. तर आयडीचं नाव आहे शिवा. तर अंगावरून माप कसं घ्यायचं ते सांगा ताई. तर अंगावरून माप कसं घ्यायचं, तुम्हाला जसं मी आता बोलले की व्हिडिओ अपलोड केलेले ते जाऊन तुम्ही बघा, त्याच्यावरती तुम्हाला एकदम परफेक्ट म्हणजे स्टेप बाय स्टेप सगळं सांगितलेलं आहे की अंगावरचं माप कसं घ्यायचं, वहीमध्ये कसं लिहून ठेवायचं, भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले. तर तुम्ही व्हिडिओ जाऊन सर्च करा, नाही मिळाला तर मला कमेंट करा, मग मी त्याच्यावरती नेक्स्ट व्हिडिओ बनवेन. त्याच्यानंतर तिसरी कमेंट आहे सोनाली पाटील. तर त्या म्हणतात तुमचे व्हिडिओ बघून मी दिवसाला पाच ब्लाऊज शिवते ताई, जय सद्गुरू. तर जय सद्गुरू ताई, अरे वा खूप छान, अशीच प्रगती करत राहा. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे, आयडीचं नाव आहे समाधान. तर आता ह्या ताई तुम्ही तुमचं नाव सांगत जा कमेंटमध्ये, तुम्ही ताई आहेत का दादा आहेत ते तसं लिहित जा कमेंट करताना. तर त्यांची कमेंट आहे चौतीस साईज कटोरी ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवा ताई प्लीज. तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे कटिंग स्टिचिंगचा, तो जाऊन बघा तुम्ही, चौतीस साईजचे भरपूर व्हिडिओ टाकलेले तर. आणि तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा पाहिजे का फोर टकचा पाहिजे का प्रिन्स कटचा पाहिजे ते असं कमेंटमध्ये पूर्ण लिहित जा, म्हणजे लक्षात येईल, मग मला त्याच्यावरती व्हिडिओ बनवता येईल. तर कमेंट करताना पूर्ण कमेंट करत जा. त्याच्यानंतरची कमेंट आहे सुषमा ताई, त्या म्हणतात प्रिन्सेस कट प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई किती घेता ताई ते सांगा. आता मी जो काल व्हिडिओ अपलोड केला त्याच्यामध्येच तुम्हाला मी शिलाई किती घेतली ती सांगितलेली ताई, आणि त्याच व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट केली, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला नाही, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलं नाही. आणि तुम्ही व्हिडिओ थोडासा बघितलाय, फक्त ब्लाऊज बघितलं आणि त्याचा पुढचा व्हिडिओ बघितला नाही, त्याच्या पुढे मी काय बोलले ते. तर पूर्ण व्हिडिओ जर बघितला असता तर तुमच्या लक्षात आलं असतं, त्याच्यामध्ये मी शिलाई सांगितली किती घेतली ती. तो व्हिडिओ पूर्ण बघा, मग तुमच्या लक्षात येईल की प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई मी किती घेतली. आणि अगोदर पण व्हिडिओ अपलोड केलेले त्याच्यामध्ये पण टाकलेले मी शिलाई किती घेतली. त्याच्यानंतर वैशाली पाटील ताई आता त्या म्हणतात की कटोरी नीट बसत नाही तर त्यासाठी काय करायचं. तर ताई तुम्ही पेपर कटिंग वरती प्रॅक्टिस करा. पेपर कटिंगचा पॉइंट जरी चुकला तरी कटोरी ब्लाऊज नीट बसत नाही. आणि जर थोडीफार जरी मिस्टेक झाली, शिलाईमध्ये एक कमी गेलं जास्त गेलं तर त्याच्यामुळे पण ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. तर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, जी पेपर कटिंग आहे पेपर कटिंगचा व्हिडिओ बघा, तशी कटिंग करा आणि नंतर तुमचं स्वतःचं ब्लाऊज येतो कटिंग करा, ती पेपर कटिंग ठेवून कसा वाढवायची कटोरी, काय करायचं ते सगळं डिटेलमध्ये मी व्हिडिओ टाकलेले, ते जाऊन तुम्ही सर्च करा बघा. आणि जर नाही बसली तुमची कटोरी तर मग मला कमेंट करा, मी त्याच्यावरती परत एकदा व्हिडिओ बनवते. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे मीनाक्षी जाधव ताई, त्या म्हणतात ताई तुम्ही पेपर पॅटर्न कसे देता. तर ताई तुम्ही मला व्हॉट्सअपला तुमचा नंबर, ऍड्रेस, पत्ता पाठवायचा आहे, म्हणजे तुमचा पिनकोड नंबर वगैरे. तर मी आता दोन दिवसामध्ये माझं सिम चालू झालंय आणि आता फक्त व्हॉट्सअप खोलायचं बाकी आहे. तर व्हॉट्सअप खोलल्यानंतर तुम्ही त्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करायचंय आणि त्या व्हॉट्सअपला तुम्ही मला मेसेज करायचा आहे. नंतर तुम्हाला मी तिकडे सगळी डिटेल माहिती सांगन. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा मला ऍड्रेस, पत्ता पाठवायचा आहे. तुम्हाला जे पॅटर्न पाहिजे ते तुम्ही मला सांगायचंय व्हॉट्सअपला मेसेज करून. त्याच्यानंतर तुमचे पॅटर्न तयार झाले की मी तुम्हाला मेसेज करणार, मग तुम्ही मला गुगल पे पैसे करायचे आणि त्यानंतर मी तुमचं कुरिअर पोस्टाने टाकणार. तुमचं कुरिअर तुम्हाला घरपोच मिळेल, तुम्हाला पोस्टाने तुमचे पॅटर्न मिळतील. तर टेन्शन घेऊ नका. आता मी तुम्हाला मोबाईल नंबर पण सांगणार आहे.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये जेव्हा ज्यावेळेस म्हणजे मी व्हॉट्सअप चालू करीन त्यावेळेस मी तुम्हाला नंबर पण सांगन की काय नंबर आहे, कोणत्या नंबरला व्हॉट्सअप करायचंय, तुम्हाला मेसेज करायचंय. ते टेन्शन घेऊ नका, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळाले. तर त्यानंतरचा प्रश्न आहे पूजा ठोंबरे ताईंचा. तर त्या म्हणतात, ताई खूप छान व्हिडिओ असतात आणि मी तुमचे व्हिडिओ रोज बघते. तर धन्यवाद ताई, तुम्ही रोज व्हिडिओ बघतात त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे संतोष मोरे. तर तेच मी जसं बोलले की कमेंटमध्ये तुमचं नाव लिहित जा, तुम्ही ताई आहेत का दादा आहेत ते, आणि मग मला तसं कमेंट वरती बोलता येतं. तर असं काय होतं की आयडीचं नाव वेगळं असतं आणि व्हिडिओ बघणारे कोण आहेत, लेडीज आहे का जेंट्स आहे ते माहित नसतं. त्याच्यामुळे मला बोलायला टेन्शन येतं की म्हणजे काय बोलायचं. आता समजा मी ताई म्हणून बोलले तर ते दादा असतात, दादा म्हणून बोललं तर ताई असतात, असं होतं. तर पूर्ण कमेंट करत जा, तुमचं नाव सांगत जा त्याच्यामध्ये की तुम्ही ताई आहेत का दादा आहेत ते. आणि तर त्यांनी असं कमेंट केली की कुठून बोलता ताई आणि दुकान कुठे आहे, म्हणजे शिलाई मशीनचं दुकान, शिलाई मशीनचा व्हिडिओ तो बघितला त्यांनी आणि त्यांनी विचारलं की हा शिलाई मशीनचं दुकान कुठे आहे. तर शिलाई मशीनचं दुकान दादा किंवा ताई असताना तुम्ही तर पनवेलमध्ये आहे, पनवेल नवी मुंबईमध्ये. आणि अजून तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करा, पण नावासकट कमेंट करा की तुम्ही कोण आहेत ते, मग तुम्हाला मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. तर पुढची कमेंट आहे स्वाती ताई. तर त्या म्हणतात की तुम्ही कोणती मशीन वापरता ताई? तर मी मशीन वापरते मारी कंपनीची आणि ती खूप जुनी कंपनी आहे आणि माझी मशीन आहे ती पण जुनी आहे. मी दोन हजार एक मध्ये ती मशीन घेतली होती आणि सेकंड घेतली होती मी तेव्हा बावीसशे रुपयामध्ये. तर त्याच मशीनवर मी आजपर्यंत काम करते आणि खरंच तिने माझी खूप साथ दिली आहे. तर तुम्हाला जर आणि तुम्ही म्हणता की मग मशीन हाफ सेटलची का फुल सेटलची, तर फुल सेटलची मशीन आहे, तेव्हा मी बावीसशे रुपयामध्ये घेतली होती आणि आता तुम्हाला माहिती आहे मशीनचे रेट काय चाललेत ते. जर तुम्हाला मशीन बद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा दुकानाबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, त्याच्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवीन. तर ताई माझी जुनी मशीन आहे, सेकंड मशीन आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळाले आणि जर काही समजलं नसेल तर कमेंट करून सांगा, त्याच्यावर नक्कीच रिप्लाय देईल मी. आणि जर व्हिडिओमध्ये मला रिप्लाय देता नाही आला तर मैत्रिणींनो तुमच्या सगळ्या कमेंटचे रिप्लाय तुम्हाला मिळालेत आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळालेत. जर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम येत असेल, काही अडचणी येत असतील किंवा तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि काय होतं की कमेंटमध्ये मला रिप्लाय द्यायला जमत नाही, तर त्याच्यावरती म्हणजे काही कमेंट छोट्या असतात त्याला पटकन रिप्लाय देता येतो, पण जर मोठ्या कमेंट असतात त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला लागतो, तर त्याच्यासाठी वेळ लागू शकतो किंवा वेळ लागतो, कारण मला पण भरपूर कामं असतात. तर थोडं समजून घ्या, तुमच्या कमेंटचे रिप्लाय तुम्हाला मिळतील, टेन्शन घेऊ नका. तर अजून काही समजलं जर अजून काही समजलं नसेल तर कमेंट करा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्या तर अजून तुमच्या मनात काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा, तर तुमच्या कमेंटवरती नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.